पाहिलं गेलं तर महाराष्ट्र कधीच संपला होता. बाराव्या शतकात महाराष्ट्राचं स्वरूप फार वेगळं होतं. बारावे शतक हे महाराष्ट्रासाठी अतिशय सुंदर होतं. सज्जना हो, शेवटची पाच दहा मिनिटं घेणार आहे आणि सेवेला पूर्णविराम देणार आहे. बारावं शतक म्हणजे महाराष्ट्रासाठी उज्ज्वल शतक होतं. या शतकात माऊली ज्ञानोबाराय आळंदीमध्ये मराठी भाषेचा गौरव करत होते. माझा मराठाची बोल कौतुके, पण अमृताते ही पैंदा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन या मराठाची नगरी आणि ब्रह्मविद्येचा सुकाळ करी. महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं वैभव निर्माण झालं होतं. आळंदीमध्ये खऱ्या अर्थानं आळंदीमध्ये हे संतांची मांदियाळी निर्माण झाली होती. आळंदीमध्ये संतांची मांदियाळी निर्माण झाली. नंतर लावा म्युझिक, मी आवाज देतो, मी आवाज देतो, नंतर लावा पाच मिनिटं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं बाराव्या शतकात हे वैभव निर्माण झालं होतं. आणि मग पंढरपूरमध्ये वारकरी आणि धारकरी नाचत होते. पंढरपूरमध्ये वारकरी आणि धारकरी नाचत होते. पंढरपूर वैभवशाली दिसत होतं. पण काय कुणास ठाऊक, घरासमोर तुळशी सुंदर दिसत होती. हे अरे भगव्याचा रंग अंधुक झाला नव्हता, भगव्याचा रंग गडद दिसत होता. आणि सह्याद्री चला तेजस महाराज, सह्याद्री खऱ्या अर्थानं दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेनं बघत होता. काय कुणास ठाऊक, कुणाला तरी महाराष्ट्राची नजर लागली आणि कुणावर तरी महाराष्ट्राची नजर लागली आणि महाराष्ट्राचं वैभव आज कमी व्हायला लागलं. काय होणार होतं माहिती नाही. वादळ येत होतं, हवा येत होती आणि वाऱ्याचा वेग वाटत होता. आठ हजार इस्लामिक सत्ता सहित अल्लाउद्दीन खिलजीनं महाराष्ट्रावर धाड टाकली. दिन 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 करत महाराष्ट्रावर अल्लाउद्दीन खिलजी आला. आठ हजार इस्लामिक सत्ता त्यांनी महाराष्ट्र उद्ध्वस्त केला. आया बहिणीची इज्जत तुटली. हे मंदिरासमोरचे खऱ्या अर्थानं घरासमोरची तुळशी वृंदावन घरासमोरची तुळशी वृंदावन नष्ट झालं. रयतेचं रक्षण करणारे खऱ्या अर्थानं सगळी माणसं शांत राहत होती. शेतकरी हवालदिल झाला होता. अरे कोण रोखणार हे वादळ, कोण रोखणार हे वादळ? अल्लाउद्दीन खिलजी लगत खऱ्या अर्थानं हे आदिलशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, कुतुब, मुघल ही सगळी माणसं यांना महाराष्ट्र उद्ध्वस्त केला. महाराष्ट्र संपला, महाराष्ट्र संपला. आता कुणाची तरी गरज होती. हे अरे भगव्याचा रंग अंधुक झाला होता. हा भगव्याचा रंग गडद करण्यासाठी कुण्या तरी वाघाची गरज महाराष्ट्राला होती. अरे मग कोण येणार, कोण येणार? या वादळाची वाट महाराष्ट्र बघत होता. आणि मग तीनशे वर्ष आई वाट पाहावी लागली. आई तीनशे वर्ष वाट पाहावी लागली. आणि तीनशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर पैठणमध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला. पैठणमध्ये शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी आवाज दिला. बये ए बये, अरे काय चाललंय महाराष्ट्रात? आया बहिणींची इज्जत लुटत चालली आहे. किंचाळण्याचा आवाज चहूबाजून येतोय. घरासमोरचं तुळशी वृंदावन नष्ट झालंय. भगव्याचा रंग अंधुक झालाय. जो सह्याद्री दिल्लीच्या तख्ताकडे ताट मानेने पाहतो तो सह्याद्री आज झुकल्यासारखा वाटतोय. बये काय चाललंय? आज जर तू दार नाही उघडलंस तर अनर्थ होईल. बये महाराष्ट्राची माती संकटात आहे, भगव्याचा रंग संकटात आहे आणि महाराष्ट्रात हे स्वराज्य खऱ्या अर्थानं संकटात आहे. बये तुला दार उघडावं लागल. बये ए बये ए बये, दार उघड बये, आता दार उघड बये, दार उघड बये, आता दार.
दारुगड भैयाचा दारुगड भैया न दारुगड भैयाचा दार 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 दारुगड भैयाचा दारुगड भैया दारुगड भैयाचा दार दारुगड भैयाचा दारुगड भैया दारुगड भैयाचा दार. हे गोंधळी गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. टाळी वाजा महिला मंडळ. हे गोंधळी गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. हे गोंधळी गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही अंबेचे गोंधळी. गोंधळी गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. हे गोंधळी गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी. हे दारुगड भैयाचा दारुगड भैया न दारुगड भैयाचा दार. आई तुळजा भवानी दारुघर, सोलापूरची महालक्ष्मी दारुघर, हे दारुघर, माहूरची रेणुका माता दारुघर भये दारुघर. आणि दार उघडलं गेलं, धार नावा जरात होत प्रीत आहे. बयन दार उघडलं. चला शेवट शेवटची पाच मिनिटं. हा एकच चला. बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. उस्मानाबाद नाही धाराशिव, लक्ष देऊ नाही का शब्द. बयन दार उघडलं धाराशिव जिल्ह्यामध्ये. प्रत्येक शब्दाकडे सज्जन हो लक्ष द्या. बापूसाहेब महाराज उस्मानाबाद नाही धाराशिव, अहमदनगर नाही अहिल्यादेवी नगर, औरंगाबाद नाही संभाजीनगर. टाईट चालव, लूज नका. हा बयन दार उघडलं. धाराशिव म्हणावं लागल, अहिल्यादेवी नगर म्हणावं लागल. हा भारत में रहना पड़ेगा तो भारत माता की जय बोलना पड़ेगा. तिरंग्याला सॅल्यूट करावं लागेल, भगव्याला नमन करावं लागेल, छत्रपती शिवाजी राजांसमोर झुकावं लागेल आणि सर्जा धर्मवीर शंभूराजाला मानावं लागेल जर भारतात राहावं लागेल. आणि बयन दार उघडलं. धाराशिव जिल्हा, भूम परांडा तालुका, मासाहेब जिजाऊंना दिवस गेले. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, डच आणि फ्रेंच यांना संपवणारं कोणीतरी महाराष्ट्राचं वादळ निर्माण होण्याची गरज होती. शहाजी राजांनी महाराणी साहेबांकडे पाहिलं. महाराणी साहेब, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिही लोकी झेंडा, असा पुत्र जन्माला घाला, या सगळ्यांच्या मानगुट्यावर बसल आणि पुन्हा एकदा हा भगवा महाराष्ट्रावर फडकल असा पुत्र जन्माला घाला.
हे आईचं तेज आज निराळ दिसत होतं. काय कुणास ठाऊक काय होणार. आणि मग मासाहेब जिजाऊ चहूबाजूनी आया बहिणींचा किंचाळण्याचा आवाज ऐकत होता. का सांगायचे छत्रपती शिवाजी राजे राजे जर नसते तर तुम्ही तिथं बसले नसते आणि मी इथं कीर्तन करत नसतो. आपल्या मानगुटीवर तलवारी ठेवल्या असत्या. आपल्याला कीर्तन कोणी ऐकून दिले नसतील, सप्ते कोणी करून दिले नसते. महाराज होते म्हणून हे सप्ते चाललेत, लक्ष देऊन ऐका. महाराज होते म्हणून तुमच्या कपाळावर माझ्या कपाळावर गंध शिल्लक आहे. हा टिळा दिसतो ना, ही छत्रपती शिवाजी राजांची कृपा आहे. नाही तर कोणी तिलक लावून दिला नसता आपल्याला. हे रामकृष्ण हरी म्हटला असता तरी नरडी उडावली असती. महाराज नसते तर सगळीकडे कत्तलखाने उभे झाले असते. महाराज, आम्हाला धर्मावर बोलावंच लागल. आम्ही जन्माला काय आलोय मला माहिती नाही, पण मी मरताना हिंदू म्हणून मरणार आहे आणि हे मरण मला जिवंत ठेवणार आहे. क्यों तो ये भूमि हिंदू की है, ये भूमि प्रभु रामचंद्र की है, ये भूमि संतों की है, सांता की नहीं संतों की. आपली मुलं कॉन्व्हेंटला जरूर असावी, पण सांता म्हणून नाही, संत म्हणून पाठवावी. क्यों तो ये भूमि संतों की है, ये भूमि हिंदू की है. आई मासाहेब जिजाऊंनी खऱ्या अर्थानं आवाज दिला, भगवंता असा पुत्र जन्माला घाल, रावण आल्यानंतर रावणाला मारायला जसा राम आला, असा पुत्र जन्माला घाल, कंसानी हाहाकार केल्यानंतर कंसाला संपवायला जसा श्रीकृष्ण भगवान परमात्मा आला, असा कृष्ण पुन्हा एकदा महाराष्ट्रात जन्माला घाल. आणि मग मासाहेब जिजाऊंनी तिसरा महिना मासाहेब जिजाऊंना सुरू झाला आणि जवळजवळ चौथ्या महिन्यात मासाहेब जिजाऊंना शिवनेरीवर नेण्यात आलं. शिवनेरी चोखटगड आहे, सुरक्षिता जबरदस्त. असा गड महाराष्ट्रात त्या काळी नव्हता जो सुरक्षित होता, एकमेव शिवनेरी. शहाजी राजेंनी निर्णय घेतला, गडाचा गडकरीन गडाची गडकऱ्याची बायको लक्ष्मी तिथं मासाहेबांची सेवा करायला आहे. लक्ष्मी म्हणते, आई साहेब, आई साहेब काही लागलं तर कळवावं आई साहेब. आई साहेब सांगतात, लक्ष्मी लक्ष्मी उदार अंतकरणानं विचार ही खूप मोठी गोष्ट आहे, पण मासाहेब मला एक प्रश्न पडतो, रोज मी तुम्हाला भेटायला यावं, तुम्ही तोंडात घास घ्यावा आणि घास घेताना तुमचे डोळे भरून येतात, सांगा ना आई काय झालं. आई म्हणते, लक्ष्मी अरे या गडावर जो आजूबाजूचा किंचाळण्याचा आवाज येतो ते आपल्या माता भगिनींचा आवाज आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे, रयत संपलेली आहे लक्ष्मी, अरे भगव्याचा रंग अंधुक झालेला आहे. ही महाराष्ट्राची माती आपली माती आहे.
या सैतानाने इज्जत लुटली महाराष्ट्रातल्या माता भगिनींची. मासाहेब जिजाऊंच्या हृदयात तेज आग ओकत होते. मासाहेब जिजाऊ डोहाळे लागणार होते. आई डोहाळे. लक्ष्मी म्हणते, आई साहेब काय खायला आणू का तुम्हाला? काय आंबट खाऊशी वाटतं का आई? काय तिखट खाऊशी वाटतं का? काय माती खाऊशी, माती खायचे डोहाळे लागले असतील का? मी इकडे विचारेल, डोहाळे कशाचे लागले? दगडी खायचे डोहाळे, माती खायचे डोहाळे लागल्यावर दगडू पोरग जन्माला येतं. मासाहेब सांगतात, लक्ष्मी अगं डोहाळे आंबट खायचे कसे लागतील? अरे चहूबाजूनी घेरल्या गेले लक्ष्मी, माता भगिनींचा किंचाळण्याचा आवाज येतोय. अरे मला डोहाळे लागलेत लक्ष्मी. कोण म्हणलं डोहाळे नाही लागले? मला घोड्यावर बैसावंसं वाटतं, मला दानपट्टे फिरवावेसे वाटतात, मला संचेरी चालवावेसे वाटतात, मला संचेरी चालवत दुश्मनांच्या गर्दनेवर पुन्हा एकदा हा भगवा महाराष्ट्रावर फडकवावासा वाटतं. हे अरे महाराष्ट्रावर भगवा फडकवण्याचे डोहाळे आई साहेब जिजाऊंना लागले. आणि मग दिवस जवळ येणार होता, फाल्गुन वैद्य तृतीया, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, त्या दिवसाची अखंड महाराष्ट्र वाट पाहत होता. कारण की दुश्मनांचा कर्दनकाळ भगव्याची शान जन्माला येणार होती. ज्यांच्यामुळे आमच्या देवाऱ्याचे देव शिल्लक राहिले, ज्यांच्यामुळे आमच्या मस्तकावर टिळक शिल्लक राहिले, ज्यांच्यामुळे आमच्या घरासमोर तुळशी आहेत आणि ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची शान आहे तो राजा जन्माला येणार, याची चाहूल खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला लागली. चांगल्या हाताच्या सुईणी आणि निष्णात वैद्य शिवनेरीवर दिवस जवळ आला. सह्याद्री वाट पाहत होता. पाना फुलांना बहर आला. काय कुणास ठाऊक निसर्गाला कळलं की खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला कुणीतरी वाली आला, कुणीतरी आधार वर आला. आणि मग आणि मग दिवस जवळ आला, तो क्षण जवळ आला आणि मग आवाज झाला, गडातून आवाज झाला. अवघा महाराष्ट्र वाट पाहत होता. हिरवा शालू पांघरून महाराष्ट्र बसला होता आणि गडातून आवाज आला, अरे कुणाचा तरी जन्म झाला, कुणाचा तरी जन्म झाला. महाराष्ट्र कानोसा घ्यायला लागला, कोण जन्माला आला, कोण जन्माला आलं? आणि गडातून आवाज आला, रयतेचं रक्षण जीवाशी करेल असा छत्रपती शिवाजी शिवनेरीवर जन्माला आला.
एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथं जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
जय हो.
माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
वा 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 वा. शिवजन्मोत्सव साजरा करतोय सज्जन हो. एकोणीस फेब्रुवारी जवळ आलेली आहे. माझ्या राजाचं
स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
तलवारीचा तलवारी.
वार झेलले आपल्या निघला छातीवर, आपल्या निघला छातीवर. प्रमाणे लढले मावळे भरोसा राजावर.
जय हो.
हे प्राणाप्रमाणे लढले मावळे भरोसा राजावर, राजावर.
वा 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 वा.
माझ्या देवाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या गगनावर.
क्या बात.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या गगनावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या गगनावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. वा वा वा.